विधान परिषद विधान परिषद मागच्या दारान आलाय अरे आता पुढचं लात घालून दार मोडून आता विधानसभेमध्ये गेलो आहे एक लाखाच्या फटाकड्या उडवल्याशिवाय मी पोलिस स्टेशन मध्ये हजरच झालो नाही जेव्हा जेव्हा मला अटक केलं माझे विरोधक येडे होऊन गेले अरे आता करायचं काय याला जेलमध्ये टाकला तर फटाकड्या उडवतोय बाहेर आला तर फटाकड्या उडवतोय आहे का नाही बरोबर आता संघर्ष करायची गरज नाही शिवराम आपण खूप संघर्ष केला तुम्ही म्हणणार सारखा संघर्षच वाटायला येतोय का काय चिंता करू नका मंत्रीपद मिळालं नाही म्हणून बारीक तोंड करू नका अजिबात करू नका हा अजिबात करू नका बारीक तोंड संघर्षाचे दिवस आता आपले संपलेत आपला सरकार आलंय आपला नेता राज्याचा मुख्यमंत्री झालाय त्या नेत्याच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या गरीब उपेक्षित लोकांची कामं आपल्याला आता करायची आहेत या जत विधानसभेतली खानापूर विधानसभा मतदारसंघातल्या लोकांची काम आपल्याला करायचे आहेत मित्रांनो त्यामुळे आता संघर्ष ज्यांना करायचा त्यांना करू द्या ना पण संघर्ष करणं मेजर एवढं सोपं नसतं का असते अरे या पोलिस स्टेशन मध्ये माझ्यावरती किती वेळा केस दाखल झाल्या झाल्या की नाही झाल्या आणि एक लाखाच्या फटाकड्या उडवल्याशिवाय मी पोलिस स्टेशन मध्ये हजरच झालो नाही जेव्हा जेव्हा मला अटक केलं माझे विरोधक एडे गे होऊन गेले अरे आता करायचं काय याला जेलमध्ये टाकला तर फटाकड्या उडवतोय बाहेर आला तर फटाकड्या उडवतोय आहे का नाही बरोबर अजून काय काय झालं त्याच्यावर केसेस असतील जेलमध्ये जाताना फटाकड्या उडवलेल्या सांगलीतनं आपण जेलमधनं सुटलो येताना फटाकड्या उडवल्या कोर्टानं केस दाखल केली विट्यामध्ये आटपाडीत केस दाखल झाली म्हणजे गेलो सुटलो म्हणून परत दोन केसेस जेलमध्ये गेलो दोन दोन महिने राहिलो महाराष्ट्रातल्या लोकांना वाटतं ह्याला लॉटरी लागली आहे अरे आम्ही किती घासले आम्हाला माहित आहे तुम्हाला काय माहित आम्ही काय काय केलंय त्याला वाटतं ह्याला काहीतरी लॉटरी आहे विधान परिषद विधान परिषद मागच्या दारान आलाय अरे आता पुढचं लात घालून दार मोडून आता विधानसभेमध्ये गेलो आहे आणि ते जतच्या लोकांनी पाठवलंय आणि त्या विधानसभेमध्ये गरिबांची बाजू लावून धरणार आहे तकटीनं लावून धरणार आहे आणि त्यामुळं आता तुम्ही चिंता करायचं कारण नाही आज तुम्ही सगळेजण एक होता म्हणून मी आमदार झालो एकी मध्ये प्रचंड ताकद असते जत मध्ये नेते सगळे माझ्या विरोधात गेले पण गावागावातली जनता एक झाली तुम्ही माझ्यासोबत एक होता म्हणून आज मी नेता म्हणून तयार झालो गिर जाते वो जो अकेले चलते है त्यामुळं पडायचं उठायचं पडायचं उठायचं हे आपलं सगळं सारखं चालूच होतं सारखं चालू होतं पण आता जत कराणी इतक्या ताट मान अरे मी तर एवढा रुबाबात फिरतोय ना ला ला है है। जाला। जाला। आता अगो अगोदर कसं विधान परिषद म्हणलं अरे तुम्ही बघितलं मीडियात काय बोललो हा हा मागच्या दारानं आणलाय भाजपनं असंच बोलायला ठेवलाय अमुकच झालं झालं आता म्हणलं आला लात घालून आलोय आता तुम्ही बोला माझ्या विरोधात कुणाच्यात हिंमत आहे मी तुम्हाला फेस करतो बोलायलाच कोण तयार नाही आता बोलायचं कुणाच्या विरोधात सगळं गणित आता पूर्णपणे विस्कटून गेलेलं आहे महाविकास आघाडीचे सरकार असताना एसटी टीचा संपत चिघळण्यात मोठा हातभार असणाऱ्या जगचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली आठपाडीत जोरदार भाषण केले आहे मला मंत्रिमंडळात स्थान मिळाले नाही म्हणून अजिबात तोंड बारीक करू नका संघर्षाचे दिवस आता संपले आहेत आपलं सरकार आलंय आणि आपला लेख मुख्यमंत्री झाला आहे आता ज्यांना संघर्ष करायचा आहे त्यांना संघर्ष करू द्या परंतु विरोधक देखील संघर्ष करण्याच्या स्थितीत राहिलेले नाहीत अशी टीका भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगलीतील आठ पाडीत येथे केली आता ज्यांना संघर्ष करायचा आहे त्यांना संघर्ष करू द्या परंतु विरोधक देखील संघर्ष करण्याच्या स्थितीत राहिलेले नाहीत अशी टीका भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगलीतील आठापाडीत येथे केली आज सांगलीत त्यांचा सत्कार करण्यात आला त्यावेळी ते बोलत होते मला नेहमी म्हणायचे की मागच्या दाराने आला आहे पण आता विधानसभेच्या पुढच्या दारावर लात मारून आत गेलो आहे मी मंत्री जरी नाही झालो तरी माझा रुबाब बांधण्यासारखा फक्त मागे पुढे पोलीस गाडी नाही एवढंच असेही गोपीचंद पडकर यांनी यावेळी सांगितले विधानसभा कुठे आहे मंत्रालय कुठे आहे मुंबईमध्ये आम्ही विधानसभा कधी पाहिली नव्हती मंत्रालय कधी बघितलं नव्हतं कुठे मंत्री बसतात याचा देखील आपल्याला थांग पत्ता नव्हता आपण खुनगाट बांधली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या हक्काने आपण काम केले असे के ते म्हणाले आपण साल सहा मध्ये आटापाडी मध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची शाखा काढून राजकारणाची सुरुवात केली तेव्हा गोपीचंद पडळकर धनगराचा नेता आहे असं काही जण म्हणायचे पण आठपाडी खानापूर मधल्या लोकांनी माझ्याला खूप प्रेम केलं देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेच्या माध्यमातून माझ्यासाठी पहिला स्लॅब टाकला आणि जपच्या माझ्या मायबाप जनतेने शिखर बांधले आता कोणीतर कळत चढवतील असे पडळकर यांनी म्हटले